नमस्कार सर्वांना. रक्षाबंधन हा सण भाऊ बहिणीच्या अतूट प्रेम आणि आपुलकीचं असं प्रतीक आहे. या दिवशी बहीण ही आपल्या भावाच्या मनगटावरती राखी बांधते आणि भाऊ हा तिच्या संरक्षणाचं वचन देतो. ही परंपरा आहे ती खूप वर्षांपासून चालत आलेली आहे. आज 9 ऑगस्ट 2025, वार आहे शनिवार. आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधन हा सण कसा साजरा केला जातो? तर रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण ही आपल्या भावाला राखी बांधते आणि औक्षण करते, त्याच्यानंतर मिठाई भरवते. भाऊ हा आपल्या बहिणीला छान छान भेटवस्तू देतो आणि तिचे रक्षण करण्याचे वचनसुद्धा देतो. याच दिवशी कुटुंबातील सर्व सदस्य हे एकत्र येतात आणि हा रक्षाबंधनाचा सण हा मोठ्या उत्साहात साजरा करतात. तर राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त काय आहे? तर रक्षाबंधनाला राखी बांधण्यासाठी शुभ मुहूर्त हे असतात. तर ह्या वर्षी रक्षाबंधनाचा राखी बांधण्याचा मुहूर्त हा सकाळी 5:30ला चालू होणार आहे. तो दुपारी 1:30 वाजेपर्यंत असणार आहे. त्यामुळे तुम्ही या शुभ काळामध्ये कधीही तुमच्या भावाला ही राखी बांधू शकता. ताईंनो, रक्षाबंधन या सणाचं महत्त्व हे की रक्षाबंधन हा भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचा आणि अतूट प्रेमाचा हा उत्साह आहे. या दिवशी बहीण ही आपल्या भावाच्या हाताच्या मनगटावरती राखी बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखासाठी ही प्रार्थना करत असते. तर भाऊ हा तिला आयुष्यभर तिचे संरक्षण करेल असं वचन देतो. रक्षाबंधन हा सण हा एक महत्त्वाचा सामाजिक आणि सांस्कृतिक सणसुद्धा आहे. रक्षाबंधन हा सण भाऊ बहिणीच्या नात्यातील प्रेम, विश्वास आणि आपुलकी व्यक्त करणारा असा सण आहे. रक्षाबंधन हा सण साजरा करण्यामागे एक आख्यायिका आहे. तर ती आख्यायिका कोणती? तर राजा बली यांनी कठोर तपस्या करून यश आणि राज्य मिळवलं होतं. त्यांच्या राज्यात प्रजा ही सुखी होती. राजा बली हा यांना दानशूर म्हणत होते. त्यांच्या राज्यात रिकाम्या हाताने कोणीही परत जात नव्हता. परंतु हळूहळू त्यांना आपल्या साम्राज्याचा हा गर्व होऊ लागला. त्यांना स्वर्गप्राप्तीची सुद्धा महत्त्वाकांक्षा होऊ लागली. तर त्याच्यामुळे राजा इंद्रदेव यांनी आपलं सिंहासन जाण्याचा त्यांना धोका वाटू लागला. मग ते भगवान विष्णू यांच्याकडे गेले आणि इंद्रदेवांच्या प्रार्थनेमुळे भगवान विष्णूसुद्धा प्रसन्न झाले.
त्यांनी वामन अवतारामध्ये ब्राह्मण वेश धारण केला आणि भिक्षा मागण्यासाठी राजा बलीकडे गेले. राजा बली हा यांच्याकडे 3 पाऊल भूमी मागितली. भगवंतांनी आपला चमत्कार दाखवला. कारण राजा बलीच्या एका पायाखाली पृथ्वी व्यापली आणि दुसऱ्या पायामध्ये स्वर्ग. आता तिसरा पाय कुठे ठेवू हा प्रश्न आल्यावर बली याने आपले डोके हे पुढं केलं. तर भगवंतांनी तिसरं पाऊल हे त्याच्या डोक्यावर ठेवताच राजा बली हा पाताळात जाऊन पोचला. भगवंत हे राजा बलीवर हे अत्यंत प्रसन्न झाले. त्यांनी त्यांना वर मागायला सांगितला. मग राजा बली याने रात्रंदिवस भगवंत हे आपल्या समोरच असावेत असा वर मागितला. याच्यामुळे भगवान विष्णू यांना बली यांचा पहारेकरी व्हावं लागलं. तर त्याच्यामुळे माता लक्ष्मी ही अस्वस्थ झाल्या. त्यांनी नारदकडे सल्ला मागितला. नारद मुनी यांनी बलीकडे जाऊन रक्षासूत्र म्हणजे राखी बांधण्याचा सल्ला दिला. माता लक्ष्मी यांनी भाऊ म्हणून राजा बलीला राखी बांधली आणि भेट म्हणून भगवंतांना आपल्याबरोबर विष्णू लोकात घेऊन आल्या. आणि तो दिवस होता श्रावणामधील पौर्णिमा. आणि तेव्हापासून रक्षाबंधन हा सण साजरा केला जात आहे. ताईंनो आणि दादांनो, जर का व्हिडिओमधील माहिती ही माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करायला विसरू नका.